अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, तर स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ असतो त्याचे एकशे आठ पारायण जे असतात ते आपण कसे करायचे असतात. तसंच एकशे आठ पारायण करत असताना बऱ्याच लोकांचं असं घडत असतं की त्यांना फलश्रुती जी असते म्हणजे फळ मिळत नाही किंवा काहीतरी कारणामुळे आपण जे करत असतो, आपलं काम असतं अडलेलं, त्या कामासाठी करत असतात आणि ते म्हणजे आपल्याला फळ मिळत नाही किंवा संपन्न आपण संकल्प करून जी सेवा करत असतो ती संकल्पित सेवा देखील आपली पूर्ण का होत नाही ते देखील तुम्हाला सांगेल. तसंच आपलं जे पारायण चालणार आहेत किंवा एकशे आठ दिवसांची जी सेवा असते त्याचं उद्यापन मात्र आपण कसं करावं ते देखील जाणून घ्या आणि सेवा योग्य पद्धत कोणती ती देखील आपण जाणून घेणार आहोत. तर म्हणून हा व्हिडिओ जो आहे हा संपूर्ण बघा असं मी तुम्हाला सांगेल, स्किप न करता व्यवस्थित बघावा. तर आता आपल्या विषयाला सुरुवात करते. Swami Samarth महाराजांची कुठल्या बऱ्याचशा अशा सेवा असतात की ते संकल्पयुक्त केल्या तर आपले जे अडलेले काम असतात किंवा काही गोष्टी असतात त्या पूर्णत्वाला जात असतात. तर त्यामुळे आपल्याला संकल्पयुक्त अशी एक सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकशे आठ पारायण. एकशे आठ पारायण आपण केल्याने आपले बरेचसे इच्छा असतात त्या पूर्णत्वाला नेतात. म्हणजे बऱ्याच आपल्या घर घर बांधण्याविषयी, घर घेण्याविषयी असू द्यात, बऱ्याचशा गोष्टी, जॉब असू द्यात, लग्न असू द्यात, या ज्या गोष्टी असतात या आपल्या पूर्णत्वाला जात असतात. त्यासाठी आपण करू शकतो. मग ती तुमची कुठलीही इच्छा जी असते ती असू द्यात. तर शेवटी तुमचा भाव असणं खूप महत्वाचं आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्ही जर हे पारायण केले तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होत असते. तर सगळ्यात आधी तुम्हाला पहिल्या दिवशी जेव्हा पण आपण पारायण चालू करणार आहोत तर पारायण कोणत्या दिवशी चालू करावं, तर Swami Samarth महाराजांचा आपण जे ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं जर पारायण आपल्याला करायचं आहे तर आपण गुरुवार या दिवसापासून चालू करू शकतो. कुठलाही गुरुवार तुम्ही घ्या, त्या गुरुवारी आपल्याला सेवा चालू करायची आहे. त्याआधी तुम्हाला सांगेल, गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला सेवा चालू करायची असेल तर बुध म्हणजे पहिल्या दिवशी बुधवारी आपल्याला आपल्या घराजवळ Swami Samarth महाराजांचं केंद्र असेल तिथे जावा. केंद्रात गेल्यानंतर तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर सोबत न्यायची महाराजांना आणि आपण तिथे गेल्यानंतर मुजरा करा. नारळ आणि खडीसाखर आपल्या हातात घ्यावं. हातात घेतल्यानंतर जो शेंडा असतो ते तो मात्र महाराजांकडे ठेवावा. एक फूल देखील आपण ठेवू शकतो तिथे. आणि आपण हातात घेतल्यानंतर तुम्ही जे काही सांगणार आहेत महाराजांना, म्हणजेच काय, तुमची जी काही इच्छा असेल ते तुम्ही तिथे सांगायची आहे. तुमचं पूर्ण नाव सांगायचं आहे आणि महाराजांना सांगायचं की मी अशी अशी पारायण तुमचे करणार आहे, तर ते पारायण माझ्याकडनं संपन्न निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, माझ्याकडून ही सेवा करून घ्या असं आपल्याला सांगायचं आहे आणि माझ्या पाठीशी सदैव तुमचा हात असू द्या. आणि ते नारळ आपण महाराजांच्या चरणी तिथे ठेवायचं आहे केंद्रामध्ये. आता तुम्ही बोलाल हा संकल्प आहे का, तर नाही, हा हे झालं साकडं करणं. महाराजांना साकडं करायचं आहे की जेणेकरून आपल्याला जे अडथळे येतील पारायण कालावधीमध्ये, एकशे आठ जर पारायण आपण करत असू त्या पारायणामुळे, तर त्या पारायणांमध्ये ते निर्विघ्नपणे होण्यासाठी महाराज आपल्या पाठीशी उभे राहतील, म्हणून त्यांना साकडं घालायचंय, म्हणजे सांगून यायचंय, त्यांची परवानगी आपल्याला घ्यायची असते. ठीक आहे, तर ते आपल्याला ठेवायचं. त्यानंतर आपण घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर तुम्ही सुरुवात हा गुरुवारपासून करणार आहेत, बरोबर. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प हा सकाळी करा. केव्हा करायचा? सकाळी. बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो, ताई रात्री मग करू का, जसं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान असतं. हे बघा, कुठलीही सेवा तुम्हाला करायची आहे, सकाळी देवपूजा केली आपण की आपल्याला माहिती आहे की आजपासून मी सेवा चालू करणार आहे, तर तुम्ही सकाळी देवपूजेनंतर संकल्प करून घ्यावा. तेव्हा मन हे पवित्र असतं, शुद्ध असतं, शांत असतं. सकाळी देवपूजा केल्यानंतर संकल्प करून घ्या. तुम्ही सेवा केव्हा तुमच्या वेळेवर चालू करा असं मी सांगेल. संकल्प करणं म्हणजेच काय, आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, तरी देखील थोडक्यात सांगते मी. उजव्या हातात पाणी घ्या, तांदूळ घ्या, नंतर हळदी कुंकू टाका, फुलं ठेवा आणि उजव्या हात असा धरून ठेवायचा आहे. आणि आपल्याला आपला स्वतःचं नाव, संपूर्ण नाव बोलायचं आहे. जसं मी सौ सीमा महेंद्र सिंग राजपूत, माझ माझ मी एक स्वामी सेवेकरी आहे, मी कौंडिन्य गोत्रात जन्माला आलेली आहे. या प्रकारे तुमचं गोत्राचं नाव घ्यायचंय. तुम्हाला गोत्राचं नाव माहिती नसेल तर काश्यप हे जे गोत्र असतं हे आपल्याला चालत असतं, जर माहिती नसेल तर. आणि त्यानंतर तुम्ही महाराजांना विनवणी करायची की महाराज मी अशा अशा कामासाठी, तुमचं जे काम असेल ते सांगा महाराजांना, त्यासाठी मी संकल्प करत आहे की तुमचे एकशे आठ पारायण मी आजपासून सुरुवात करणार आहे, तर हे पारायण माझ्याकडनं करून घ्या. माझी जी इच्छा आहे ती पूर्णत्वाला जाण्यासाठी मी हे पारायण करत आहे, हे महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि ते पाणी जे असेल ते आपण एका डिशमध्ये सोडून द्या. ते डिशमध्ये सोडलेलं पाणी हे तुळशीला न टाकता इतर झाडांना टाका. हा झाला संकल्प करणं. संकल्प केल्यानंतर आता संकल्प करणं आणि सोडणं एकच आहे. नंतर तुम्हाला सेवा पूर्ण झाल्यानंतर काही करायची गरज नाही, फक्त एवढं तुम्हाला पहिल्या दिवशी करायचं आहे. त्यानंतर तुम्ही सेवा चालू करू शकतात. आता सेवा कशी करायची, तर दररोज तुम्हाला सेवा करायची. सगळ्यात आधी सांगेल तुमचं चुकतं कुठे हे बघा. जेव्हा संकल्पित सेवा करतो, जर तुम्हाला पाळता आले तर हे नियम नक्कीच पाळा. तुमचा वेळ जो असतो तो एकच ठेवायचा प्रयत्न करा. तुमचा वेळ कुठलाही ठेवा, तुम्ही कुठलाही दिवसभरामध्ये सकाळ दुपार संध्याकाळ केव्हाही ठेवा, फक्त दुपारचा बारा ते साडेबारा हा वेळ स्किप करा. बाकी तुम्ही केव्हाही सेवा करू शकतात. मात्र जर तुम्ही वेळ हा एकच ठेवला वेळ, तुमचं आसन, तुमची जपमाळ आणि तुमचा ग्रंथ या गोष्टी जर तुमच्या एकच राहिल्या तर तुम्हाला मी सांगेल की ही सेवा पूर्णत्वाला जाते तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत असते. बऱ्याच महिला काय करतात की आपण वेळ इकडे तिकडे करत असतो, त्यामुळे देखील म्हणजे आज सकाळी वाचलं तर उद्या कंटाळा आला मला संध्याकाळी वाचन करते, मग परवा मग दुपारीच करते, असं करू नका. या चुकीमुळे तुमची सेवा जी असतं त्याचं फळ तुम्हाला मिळत नसतं. तुमचा जर वेळ तुम्ही सकाळचा ठेवलेला आहे तर सकाळीच तुम्ही देवपूजा केल्यानंतर तुम्हाला म्हणायचं की मला आताच पारायण करून घ्यायचंय, तर तुम्ही तेव्हाच वाचन करा. संध्याकाळी तुम्हाला असेल दिवाबत्ती करायच्या वेळेस तेव्हा करायचंय तेव्हा करा. तुमचे मुलं असतील झोपलेले म्हणजे झोपी जातात दुपारी तेव्हा करायचं तेव्हा करा. मात्र वेळ एकच ठेवा. वेळ एक का सांगत आहे, कारण आपण ज्या जागेवर पारायण करत असतो ती जागा आपली वाट बघत असते, त्या वेळेची आणि त्या पारायणाची आपली वाट बघत असते, हे लक्षात घ्या. एक वलय तयार होतं आपल्या सभोवताली. जेव्हा कुठलीही सेवा आपण करत असतो एकवीस दिवसानंतर आपलं रुटीन लागतं असं बोललं जातं. एकवीस दिवस सारखी सारखी एक गोष्ट केली तर, तर आपण तर एकशे आठ पारायण करणार आहोत, तर आपल्या सभोवताली एक वलय तयार व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्हाला सांगेल वेळ जो असतो तो एकच ठेवायचा प्रयत्न करा. तुम्हाला जर फळ पाहिजे असेल तर तुमची चटई एकच हवी, तुमचं जपमाळ एक हवी, तुमचा ग्रंथ स्वतःचा हवा, या गोष्टी करायच्या आहेत. तर आपण जेव्हा पण हे पारायण करत असतात त्यासाठी नियम अटी कोणत्या आहेत, बऱ्याच लोकांना प्रश्न पडत असतो. तर नियम म्हणजे कोणते, तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की नियम पाळत असताना परान्न वर्ज्य करा जोपर्यंत आपले पारायण चालू आहे तोपर्यंत. त्यानंतर तुम्हाला सांगेल परान्न वर्ज्य केल्यानंतर आपण जेवढं होईल तेवढं मौन पाळायचा प्रयत्न करायचा आहे, कमी बोलायचा प्रयत्न करायचा आहे, कोणाचं वाईट चिंतायचं नाही, वाईट बोलायचं नाही कोणाविषयी. तसंच मी तुम्हाला सांगेल मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. एकशे आठ पारायण आपले होतात तोपर्यंत मांसाहार करू नका. घरातले तुमचे करत असतील करू द्या, तुमचे घरातले जर ऐकतील तर नक्कीच चांगलं, अतिउत्तम. पण जर नाहीच ऐकत असणार पण जो पारायण करणार आहे त्यांनी हा नियम पाळावा असं मी तुम्हाला सांगेल. आणि ब्रह्मचर्य झाली, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी देखील चालेल, तो काही नियम वगैरे नाही. तर या गोष्टी तुम्हाला नियम जे असतात त्यामध्ये बसत असतात आणि एवढी नियम तुम्हाला पाळायचे आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्ही वाचनाला जसं मी सांगितलं तुमच्या वेळेनुसार तुम्ही बसू शकतात. वाचन करत असताना मात्र सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी स्तवन दररोज तुम्ही ग्रंथ वाचन करायच्या आधी स्वामी स्तवन एक वेळा, श्री Swami Samarth या मंत्राचा जप एक वेळा म्हणावा आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपला त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत बरोबर, तर एकवीस अध्याय न उठता एका बैठकीत तुम्हाला पूर्ण वाचन करायचे आहेत. ही सेवा तुम्हाला करायची आहे.
ही सेवा करत असताना दिवा प्रज्वलित असणं आवश्यक आहे देवासमोर आणि अगरबत्ती प्रज्वलित करावी आणि तुम्ही सेवा चालू करू शकता. ही सेवा तुम्हाला कंटिन्यू अशी एकशे आठ पारायण करायची आहेत. आता हे एकशे आठ पारायण तुम्ही बोलाल की ताई मी एका दिवसाला दोन पारायण करू शकते का? तुमची कॅपॅसिटी असेल, समजा तुम्ही हाऊसवाईफ असणार किंवा घरी राहत असणार किंवा तुमची इच्छा असेल सकाळी एक आणि रात्री ड्युटीवरून आल्यानंतर एक, फक्त तेच सांगेल मी तुम्हाला की टाइम एकच ठेवा. सकाळी तर सकाळी, संध्याकाळी तर संध्याकाळी, म्हणजे दोघी वेळा वाचणार असणार तर दोघी वेळेचा पण टाइम एकच ठेवा. आणि एका दिवसाला तुम्ही दोन पारायण जर तुम्हाला करायचे की लवकर आपली सेवा होईल तर तसं देखील करू शकतात, काही हरकत नाही. पण या गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला. टाइम मात्र एक ठेवा आणि सगळं काही जसं मी सांगितलं त्या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता सेवा करत असताना तुम्हाला मासिक धर्म सुतक आला तर काय करायचं, नव्याने सुरुवात करायची का पारायण? तर हे बघा, मासिक धर्म आल्यानंतर चार दिवस आपली सेवा स्किप होत असते. पाचव्या दिवशी तुम्ही सेवा तुमच्या शरीरावर आहे व्यवस्थित आपल्याला वाटत आहे की आता मी करू शकते तर करू शकतात, किंवा पाचवा दिवस जाऊ द्या, सहाव्या दिवसापासून करा, तुम्हाला जास्त त्रास होत असेल शरीराचा. या प्रकारे तुमच्या घरात जर तुमचा मुलगा मुलगी किंवा मिस्टर कोणी वाचणारे असतील, सासूबाई सासरे, तर ते जर वाचन करत असतील पारायणाचा, हे चार दिवसाचं बोलत आहे मी, तर ते चार पारायण तुम्ही त्यांना करून देऊ करू देऊ शकतात, म्हणजे ते करू शकतात. जर त्यांना करायचे असतील तर तुम्ही हात लावू नका, ते करत असतील तर त्यांना करू द्यात, काही हरकत नाही. आणि ते करत असतील तर ते काउंट करू शकतात, तुम्ही काउंट जे असतात एकशे आठ मध्ये काउंट करू शकतात, काही हरकत नाही. या पद्धतीने आता सुतक आलं तर सेवा स्किप होईल तेरा दिवस, कारण घरातले जे असतात सगळ्यांना सुतक राहील. तर हे सुतक गेल्यानंतर समजा आता वीस पारायण तुमचे झाले, वीस पारायणानंतर आता सुतक आलं आणि मध्ये तेरा दिवस स्किप झालं तर तुम्ही पुढचं पारायण जेव्हा पण कराल तर एकविसावं पारायण राहील. कारण काय, जेव्हा तुम्ही वीस पारायण करत असणार तेव्हा आपल्याला एक बघा ऊर्जा असते, आपल्या मनातला सकारात्मकता दृष्टी असते, बरोबर, आणि त्या दृष्टीने आपण करत असतो. मात्र समजा आपले जर नव्वद पारायण झाले, ऐंशी पारायण झाले, त्यानंतर सुतक आलं आणि सुतक आल्यानंतर जर तुमची सेवा तिथे खंडित झाली किंवा तुम्हाला जर मी आता सांगितलं की तुम्ही नव्याने पहिल्यापासून सुरुवात करा, तुमचं मन स्थिर राहील का, तुमचा भाव जो असेल तो राहील का, परत तुम्हाला कंटाळा येईल, आळस येईल, पण नाही, तुम्ही कंटिन्यू करू शकता. तेवढे दिवस स्किप करा, एकवीस बावीस पासून तुम्हाला मग पुढे पारायण चालू करायचे आहे, या प्रकारे तुम्ही करू शकतात. आता राहिलं ताई मांडणी वगैरे करायची असते का या पारायणांची, बऱ्याच लोकांना असं म्हणजे शंका असते आणि प्रश्न देखील होता. तर एका ताईंनी पारायण केलं तर त्यांनी मांडणी केली होती, तुम्हाला पण करायची असेल तर तुम्ही देखील करू शकतात, नाही करायची लहान मुलं आहेत तरी देखील चालेल. देवघरासमोर बसून तुम्ही दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा आणि तुम्ही सेवा करू शकतात, असं देखील चालेल. मात्र तुम्हाला जर समजा पाट मांडायचा आहे तर एक चौरंग घ्या, चौरंगवरती कपडा टाका, कलश स्थापित आपण कसा करतो त्या प्रकारे कलश स्थापना आपल्याला करायची आहे. नाही कलश स्थापना करायची तर एक नारळ तिथे आपण ठेवलं तरी देखील चालेल. एक दोन पानं आणि सुपारी ठेवा विड्याला, कारण गणपती बाप्पांचा आपल्याला तिथे स्थापना करायची आहे. आणि नंतर महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तो तुम्ही ठेवू शकतात. महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर दर गुरुवारी आपण स्वच्छ, रोज देखील स्वच्छ पुसून पासून ठेवला तरी देखील चालेल. कलश असेल तो असाच्या असा राहू द्या एकशे आठ दिवस आणि त्याची पूजा आपण करू शकतो. दिवा हा प्रज्वलित राहू द्या आपण जेव्हा पूजा वगैरे करत असतो. या प्रकारे पाठ मांडू शकतात. पोथी तिथे ठेवून द्यायची जी स्वामीचरित्र सारामृताची असते. या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तुमची इच्छा जर पाठ मांडायचा तर तुम्ही मांडू शकतात, नाही मांडायचं देवघरासमोर बसून तुम्ही करायचं आहे तरी देखील करू शकतात, काही हरकत नाही. तर या पद्धतीने करायचंय. आता राहिलं उद्यापन, तर उद्यापन कसं करावं? उद्यापन करत असताना तुम्हाला सांगेल एकशे आठ पारायण तुमचे पूर्ण झाले, ज्या दिवशी पूर्ण होणार आहे त्या दिवशी एकशे आठ या दिवशी पूर्ण होणार त्या दिवशी तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. पूर्ण वर्णाचा केला तर अतिउत्तम, तर गोड नैवेद्य करा असं मी सांगेल. त्या दिवशी गोड नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक सुवासनी जोडपं जर मिळालं तर जोडपं जेवू घाला तर तरी देखील चालेल, किंवा मग नाहीच तुम्हाला मिळालं तर तुम्हाला सांगेल गरिबांना दान करा. ज्या लोकांना परिस्थिती नाही खा अन्न घ्या, म्हणजे घ्यायची किंवा असे गरीब लोक तुमच्या आजूबाजूला असेल तर त्यांना अन्नदान करा, ते श्रेष्ठ दान आहे. अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कुठेच नाही. तुमचे पारायण जरी पूर्ण झाले, तुमची सेवा जी असते पूर्ण झाल्यानंतर अन्नदान नक्कीच करा, कुठलीही सेवा केल्यानंतर. नाहीच तुम्हाला जमलं तर तुम्हाला सोपं सांगेल, आपल्या घराजवळ जे कोणतं मंदिर असेल समजा तर त्या मंदिरात जाऊन तुम्ही दान करू शकतात महाराजांच्या नावाने किंवा एक अन्नदानासाठी किंवा अशा प्रकारे तुम्ही तिथे दानपेटीत दान करू शकतात, हे देखील करू शकतात. आता तुम्ही जर बोलाल, एक प्रश्न राहिला परत अजून की ताई आमच्या घराजवळ केंद्र किंवा मठ नाही तर मी काय करू? दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे देखील तुम्ही नारळ खडीसाखर घेऊन गेले तरी चालेल किंवा दान करायला गेले तरी देखील चालेल, काही हरकत नाही. किंवा दुसरं मंदिर असेल तिथे गेलात तरी देखील चालेल. आपल्या घरात देखील महाराज असतात, घरात महाराजांच्या समोर बसून तुम्ही साकडं घातलं तरी देखील चालेल. या पद्धतीने करू शकतात. फक्त या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला सांगेल तुमच्या मनातला भाव खूप महत्वाचा असतो. तुम्ही जेव्हा एक भाव ठेवून हा कारण कराल, पारायण कराल तेव्हा एक ऊर्जा वेगळी तयार होते. आपल्या ब्रह्मांडामध्ये आपली जी शक्ती जाते ती आपण जे काही विचार करतो सकारात्मक किंवा जी काही सेवा करत असतो त्याचं रिटर्न हे दहा पटीने येत असतं, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही जे काही कराल, असं नाही की हे पारायण कोणी करतंय म्हणून मी पण करेल आणि कोणीतरी केलं त्याची इच्छा अशी पूर्ण झाली आणि मग मी पण करणार आहे, हे नाही. तर तुम्ही जे करणार आहे ते महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे, निस्वार्थ भावनेने करा. तुमची इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही तिथे पारायण सोडू नका, कंटिन्यू एकशे आठ किंवा सॉरी कंटिन्यू एकशे आठ करा. समजा तुमची इच्छा पूर्ण झालीच नाही एकशे आठ पारायण करून देखील, तर तुम्हाला सांगते तुम्हाला महाराजांना खूप काही मोठं द्यायचं असेल म्हणून महाराज थांबलेले असतील किंवा आपल्या नशिबात अजून वेळ आलेली नसेल, ती सेवा झाली, तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तर महाराजांजवळ तुम्ही बसा, महाराजांना सांगा शेवटच्या दिवशी एकशे आठ पारायण ज्या दिवशी होती त्या दिवशी, आणि महाराजांना आपण विनंती करायची की महाराज मी जे काही पारायण केलेले आहे ते मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, शेवटी तुम्ही जे माझ्यासाठी कराल तेच योग्य ठरत ठरेल असं तुम्हाला सांगायचंय महाराजांना. नव्याने परत तुम्ही एकशे आठ पारायण करा, काही हरकत नाही. जोपर्यंत महाराज देत नाही तोपर्यंत त्यांची सेवा करा. तुम्ही त्यांचे आवडते असणार सेवेकरी म्हणून तुमच्याकडून जास्तीची सेवा ते करून घेत असतील असं देखील घडत असतं. त्यामुळे तुम्हाला सांगेल की कुठलीही गोष्ट महाराज देत असताना मोजून मापून देत नाही, ते भरभरून देत असतात आपल्याला. म्हणून तुम्हाला सेवा करताना देखील भरभरून करायची आहे, मनापासून करायची आहे. आणि एकच सांगेल, एकशे आठ दिवसांची जर सेवा तुम्ही कराल तर एका दिवसात दोन पारायण न करता मला असं वाटतं की एकशे आठ दिवसच पारायण करावे. कारण त्या एकशे आठ दिवस जे पारायण आपलं चालत असतं त्या एकशे आठ दिवसांमध्ये आपण सुद्धा आपल्या मनामध्ये आपल्यात सुद्धा बदल घडत असतात, आपल्या घरामध्ये सुद्धा बदल घडत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, जेवढा जास्त वेळ सेवा आपल्या घरात चालू असते तेवढा बदल आपल्या आयुष्यात घडत असतो, एवढं मी तुम्हाला सांगेल. तर या प्रकारे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करायचे. तुमची कुठलीही इच्छा असू द्यात, नक्कीच महाराज पूर्ण करतील आणि आपल्याला भरभरून देतील, एवढं मी सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth.